असेल तर शंभर किलो आली, ऐंशी किलो आली, एकशे वीस किलो आली, मस्त पडले महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये. पण ही जे आहेत आपल्या महाराष्ट्राचे अस्सल हिरे, अस्सल हिरेमध्ये जे पन्नास पन्नास किलोचे जे मल्ल आहेत हे राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय. त्या कोळेकरच्या घरी वरती पत्रा टाकलेला आहे, पत्रा गावाकडे, आणि तो पावसाळ्यामध्ये पत्रा गळत असतो. इतकी गरिबी आहे त्या मुलाची. त्याकरता अशा मुलांच्या कुस्ती आम्ही आपल्या गावामध्ये घेतलेल्या आहे. सर्वजण त्यांचे टाळ्या वाजवून स्वागत करा.
शितोळ्यानं खोट्यातनं पट काढला कोळेकरचा. एका पायावर नाचतोय कोळेकर. हे पाणी अंगावर मारू नको बा. पैलवान तुकाराम शितोळे यांना एक हजारचं इनाम कोणी? यमराज शेठ खांदवे
यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी कुस्ती लावण्यात येत आहे. धन्यवाद. आपण या ठिकाणी लोहगाव आखाड्याला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित झालात. आपल्या लोहगाव ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक असे स्वागत.
ते लागेल. त्यांची कुस्ती ठरली. काय झालं शिंदे?
ते त्याला गोळा आलाय पोटात.
हा बरोबर. ओ पंचाचा निर्णय शुभम गवारे वडगाव शिंदे विजयी. रामचंद्र गोरमोजे यांच्याकडून पाचशे रुपये. आज बाजारात रोज कुस्त्याला आहे मी.
किती नऊ नंबरची कुस्ती ना?
आजी पंचाचा जाधव पैलवान. माझं एवढं लिटर गेलं आणि तेवढं लिटर गेलं. आखाड्यात आलं सराव करतो तो भारत मधल्या आखाड्यात आलेला.
आता जी कुस्ती झाली सिकंदर शेख, ती कुस्ती पन्नास हजार रुपयाची गावच्या वतीने होती, लाख रुपयाची कुस्ती. हे काय नुसतं फुकरलेलं नाहीये, जे आपल्या गावकडच्या सर्व देणगीदारांनी जे पैसे दिले त्याची ही पोच पावती आहे. आणि हे नुसते पैसे फुकरलेले नाही, इथं पाकिटे भरलेले आहेत. आणि हे सगळं हे तुमच्या आशीर्वादाने झालेलं आहे. हे एकट्या दुकट्याचं काम नाहीये. तुम्ही असेच साथ देत राहिला, असेच आपल्याला अजून चांगल्या चांगल्या गोष्टी होणार. धन्यवाद.
बोले तैसा चाले तशी वंदावी पावले. बोलला तसा करून दाखवणारे संतोष गरुड. गावाला काही चांगलं दाखवा आणि ते त्यांनी केलेलं आहे. हे देश बलशाली भारत हो, विश्वात शोभून राहो, याच्यासाठी आता विला डोईफोडे आक्रमक. पंचाचा निर्णय.
विलास डोईफोडे विजय झालेला आहे. कालही विजय झाला, आजही विजय झाला. जालन्याचं आणि अण्णासाहेब फतारे कुस्तीचे आश्रय पहिला असला.